आई, मी काय म्हणत आहे, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे ना, तर मला पूजेचं सामान पाहिजे होतं आणि फुलं गिलं पाहिजे होते थोडे, आणून देता का? हो बाई, मला माहीत आहे आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे म्हणून मी नाही ना फुलं पहिले सकाळीच आणून ठेवले. हां, पूजेचं सामान काय मी आत्ता जातो आणि घेऊन येतो, नाही तर तुला सासऱ्याला सांगतो आणायला. हं? हो आई, जा बरं लवकर घेऊन या बरं, मी लवकर पूजा मांडून घेतो आणि पोती गीती वाचायची आहे, पोती वाचून घेतो मग. हो बाई, पाठवतो मी जातो, नाही तर त्या सासऱ्याला पाठवतो. रमेश काय करत आहे तर? तो झोपलाच आहे का अजून? हां, उठणं म्हणा त्याले. हो आई, ते उठले, आंघोळीला गेलेले आहे. बोलो लक्ष्मी माता की जय, बोल जयकारा शेरावाली दा, बोल साचे दरबार की जय. जय मा लक्ष्मी, आमच्या सर्वांच्या मागची सारी दुःख सारी पीडा घेऊन जाय मा, सर्वांना सुख शांती समृद्धी दे. जय मा लक्ष्मी, जय माता दी, जय मा लक्ष्मी. मी काय म्हणून राहिली होती, हां, आपल्या गावातल्या लोकांना सांगून द्या ना, 4-5 जणाईले, हां, चांगल्या लोकाईले बोलावून घेऊन या. हां, आता पाहुणा येईन म्हणते ना, इले सुनीताले घ्याले, हां, तर त्याला चार चौघात नाही त्याच्यापासून लिहून घेऊ किंवा आमच्या पोरीला त्रास नाही देईन, दारू नाही पिन म्हणून, आणि मग सुनीताला पाठवून देऊ तिच्या घरी. काय म्हणता आता?
अरे हो, चार पाच लोकांना बोलवा लागेल नाही? तू या जवायला सांगेन समजवून चार पाच लोक अजून, तर त्याच्या कानामध्ये गोष्ट पडेल थोडी. हो हो, जा लागेन, जातो मी आता गावात नाही जातो आणि चार पाच लोकांना जमा करून घेऊन येतो.
उठा ना मग, हां, कधीचे लेटले आहे तुम्ही, कधी उठता आणि जाता तर मग? हां, जाणं लवकर, येऊन जाईन ना मग जवाई.
हो हो, जातो ना, उठतो, थांब थांब जातो.
उठा ना, कधीचे लेटले आहे, आज वावरात नाही गेले बा, काही नाही गेले, हां, तरी तुम्हाला थकावट होऊ राहिली म्हणते, हां, लेटलेच आहे कधीचे.
हो ना वा, उठतो ना, माझी कमर दुखू राहिली ना, थोडं शिदं करू राहिलो होतो लेटून. हां, उठतो थांब. चल मग येतो मी सांगून गावामध्ये. हां, चार पाच लोक घेऊन येतो आणि गावातले.
हां, या लवकर घेऊन, हां, लवकर या, बाळूभाऊ गेळूभाऊले सांगून या आणि त्याला घेऊन या.
का वा, कांतीच्या इथं तिची बहीण आलेली आहे ना? हां, लय दिवसाची आलेली आहे बाप्पा. हां, या बारीन तर लस राहिली आणि एकटीच आलेली आहे म्हणते. नवरा नाही आणला, लेकरं नाही आणले. हां, काय झालं? भांडण गिंडण झालं वाटतं तिच्या नवऱ्यासोबत, वांदा पडला वाटतं तिच्या बहिणीचा, नाही?
का हो सुभद्रा, तुला लयच आहे माय बाई, हां, कोणाच्या घरात काय चालू आहे आणि कोण आलेला आहे आणि काय आलेलं आहे, हां, प्लस दुसऱ्याच्या घरात नाही ध्यान ठेवतो तू, हां, आपल्या घरात नाही ध्यान ठेवत जाय ना. काय झालं, आलेली आहे तर बहीण तिची, काऊन बहिणीची इथं राहू नाही शकत का 4-5 दिवस बहीण? काय झालं आली तर, आणि भांडण करून आली हे तुला सांगितलं का तिनं? हां, तू तर आपल्या मनानंच लावतो बहिणा काही बी.
नाही ना वा, ते कधी राहत नाही ना आली तर, आणि एकटीच आली पा. मला वाटलं काही भांडण गिंडण करून आली का म्हणून मी ना म्हटलं. आणि तू काय एवढी बोलू राहिली? हां, तुला काय तिचं एवढं लागू राहिलं लगे? मी ना तिला म्हटलं, तुला काही म्हटलं का? आणि तू काय आपल्या मनानं काही बोलू राहिली? हां, तुला म्हटलं मी ना काही? हां.
नाही ना मग मी तुला म्हणून राहिली की काय लय बा कोणाच्या घरात एवढं ध्यान देतं? हां, आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं पाव वाकून, हां असं कायले करू राहिली बा? कायले कोणाच्या घरात नाही एवढं ध्यान देऊ राहिली? तिच्या बहिणीचा आठ पडो का काही पडो, हां तुला काय एवढी चर्चा करायची जरूरत पडू राहिली लगे?
का वा? तू काय एवढी अंगावर घेऊ राहिली? तुला मी ना काही म्हटलं का? तुला काही म्हटलं असेल तर सांग, मी तिला काही म्हणेन. तुला काय घेणं नाही एवढं, माया नांदी नको लागू तू, मला सर माहीत राहते गावात नाही कोणाच्या घरी काय चालू आहे आणि काय नाही चालू आहे तर. हा सांगशील तर सांग तू, नाही तर नको सांगू, मला सरच माहीत पडते. पुऱ्या गावाची खबर राहते मला. आणि तू काय बोलू राहिली बा? हा तू काय बोलू राहिली? तूच तर चुकल्या करतो पुऱ्या गावाच्या, आणि मला सांगू राहिली का लगे ज्ञान? मला ज्ञान नको सांगू, मी पहिलेच ज्ञानी आहे, मापासून ज्ञान घे तू, तू मला काही ज्ञान नको देऊ.
हा पाय मा संग जास्त टरटर नको करू बाई ना तू. जाय तिच्या घरी आणि तिले विचार कांताबाईले की तू बहीण काहून आलेली आहे, काय झालेलं आहे, वांदा पडला का काय पडला, तिले जाऊन विचार. आम्हाला काय विचारू राहिली तू? मग तुला सांगते कांताबाई बरोबर काय आहे आणि काय नाही तर.
हा मी अशा बायाच्या नादीच नाही लागत. हा मला आवडतच नाही अशा बायाच्या नादी लागणं. मला काय करावं लागते तिचं की मी जाऊ तिच्या घरी आणि तिला विचारू लागे. हा आणि मी अशा बाया संग बोलत बी नाही. पहिली गोष्ट तर मी अशा बाया संग बोलतही नाही. ज्या बाया अशा वात्रट असतात बोलायला, मी त्याच्या संग बोलतच नाही.
जाऊ द्या ना हो माय, तुम्ही दोघी काय झगडा करू राहिला. हां छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्या पायात बसतील. ते कांताबाईच्या घरी तिची बहीण आलेली आहे, कांताबाई पायात बसील आणि तुम्ही काय झगडा करू राहिला तिच्याहून? हां राहू द्या ना, कायले कोणाच्या घराची बोंब करता गावात नाही तर झाल्या चुकल्या चालू.
अय शायने, कोणाला पण चुगल्या करता? हां मी का चुगली करू राहिली का? मी तुम्हाला साध्या मनाने विचारू राहिली. मी साधी बोळी बाई, तुमच्यासारखं कपट नाही आहे मा मनात नाही. मी साधी बोळी आहे, मी पटकन म्हणून देतो जेव्हा मनात नाही आलं ते. आणि तू काय म्हणून राहिली मला चुगल्या लावू राहिली का काय करू राहिली? हां मी का विचारू नाही शकत का लगे?
जाऊ दे ना हो सुभद्रा, हां कायले झगडा करू राहिली कोणासोबत? राहू दे ना, येऊ दे ना तिची बहीण. तुझ्या घरी का खायला येऊ राहिली का ते? खायला मागू राहिली का तुले? तुले खायला मागू राहिली का ते? तू तिच्या बाऱ्यात एवढी बोलू राहिली, वांदा पडला आणि हे पडलं आणि ते पडलं, पडला बी असेल तू तुले काय आहे? हां राहू दे ना.
हा बाई, तुम्ही साऱ्याच्या सारे काही मावर झगड्याला येऊ नका. हां आणि मला काही एकलं समजू नका. मी तिघीले बस्सर जाणारी नाही आहे. हां तिघीले बी दाखवतो मी, मावर काही येऊ नका तुम्ही भांडणाले तिघीच्या तिघी. मी तुमच्या संग अशीच बोलू राहिली. हां तुम्ही या बाई मा हरकत बाया. मी आहो साधी बोडी, मी साधी बोडी आहो, त्याचा फायदा नका उचलू तुम्ही.
आई माय बाई व सुभद्रा, तू का साधी बोळी आहेस का लगे? हां तू साधी बोळी आहे?
का बा चंद्रकला, हां काय म्हणणं काय तुया? मी का झगडालू आहो का? हां मायासारखी गरीब बाई पुऱ्या गावात नाही आपल्या. लय शरीफ आहो मी. मी कोणासंग झगडा नाही करत जाणून. लोक माझ्यासंग झगडा करतात, मी कोणासंग झगडा नाही करत. मी माझ्या कामाशी काम ठेवतो. हां तुम्ही बोलू राहिल्या होत्या तर मी आली बा अशीच बोलायले, वाटलं जा बोला थोडा, आणि तुम्ही तर मावरच चढू राहिले लगे भांडणाले. मोठी नाही झाली तुमची आता.